रामकृष्ण हरी. बघा, आज आपण वाटाण्याचा खूप पौष्टिक असा एक पदार्थ बनवणार आहे आपण. बघा, हे आपले एक वाटी वाटाणे, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 2 कळ्या लसणाच्या. आपण हे दोघं छान असं पेस्ट करून घेऊ. बघा, आपण ही पेस्ट बनवून घेतली आहे. आता आपला हा एक वाटी रवा आहे आणि हे एक वाटी दही आहे. तर आपण आता काय करणार आहे बघून घ्या. हे जे रवा आहे हा आपण ह्या वाटीत घेऊन आणि हे एक वाटी दही आहे, हे छान असं फिरवून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे बरं का. बघा, आपल्याला मी दही असं अगोदरच छान असं मिल्क करून घेतलं होतं. आपण आता यात पाणी टाकणार आहे बरं का. हे आलं आपलं पाणी. ही रेसिपी ना नाश्त्यासाठी एवढी छान रेसिपी आहे, पौष्टिक पण खाल्ल्या जातं आणि वाटाणा सीझन आहे म्हटल्यावर आता वेगळं रोजचं काय बनवणार. खूप छान अशी रेसिपी ही बरं का. आपण आता हा रवा फुलण्यासाठी ना 10 मिनटं असंच झाकून ठेवणार आहे बरं का. त्यात अगोदर टाकू आपण आता मीठ टाकून घेऊ. बघा, मी आता यात थोडं मीठ टाकते. आपलं वाटण आहे, त्या वाटणमध्ये पण मीठ टाकायचंय बरं का आपल्याला. हे आलं आपलं मीठ. आणि हे बघा, हे आपलं वाटण आहे. हे वाटणमध्ये मी मीठ नव्हतं घेतलं दळायला, आता यात पण मीठ टाकून ठेवते. बघा, याच्यात टाकले मीठ. आता हे मी 10 मिनटं असंच त्याला रेस्ट होऊ देते. हां, बघा, छान झाकून ठेवते. बघा, आपले 10 मिनटं झाले. आपण आता हे छान एकच डायरेक्शनने छान मिक्स करून घेऊ बरं का. हे बघा, रवा किती छान फुललाय आपला. आपल्याला आता यात थोडं पाणी टाकावं लागेल बरं का. हे बघा, खूप छान भन्नाट अशी रेसिपी होणार आहे बरं का. पूर्ण रेसिपी बघा तुम्ही आणि ना लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. तुमच्यासाठी काही विशेष नाही हो, एक लाईक आणि एक सबस्क्राईब करणं, पण नवीन जे यूट्यूब चॅनलवाले आहेत ना त्यांच्यासाठी खरंच तुमचं एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचं असतं. बघा, आपण हे छान असं करून घेतलंय. त्यात थोडं पाणी टाकू बरं का आपण, कारण पाणी हे लागेल. हां, आणि हे हलवताना छान असं एकच डायरेक्शनने हलवायचं बरं का. हे बघा, अजून आपल्याला थोडं पाणी लागणार आहे. बघा, आपण थोडं पाणी टाकून घेऊ अजून.
छान झालंय आता हे. याची कन्सिस्टन्सी चेक करा तुम्ही, बघा कसं झालंय ते. आपण आता हे साईडला ठेवू एक मिनिटासाठी. हे बघा, हे पण काढून घेतलंय मिक्सरमधून. यात आपण काय काय घेतलं होतं तुम्ही बघितलं होतं. वाटाणा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि थोडं मीठ. तर आता आपण यातलं हे बेटर थोडं यात घेणार आहे बरं का. खूप छान आणि भन्नाट अशी रेसिपी होणार आहे आपली. बघा तुम्ही एकदम छान असं पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की हे नक्की काय बनवतोय आपण. हे पण असं पूर्ण असं एकच डायरेक्शन असं छान असं फेटून घ्यायचं. बघा याचा बी कलर खूप छान झालाय. थोडं पाणी घेऊ बरं का आपण यात अजून. एक मिनिट, मी आता आहे ना पाणी ठेवून घेते, गरम पाणी ठेवते, आपल्याला हे वाफवायचंय. बघा आपण तिकडे पाणी ठेवलंय गरम व्हायला. आता हा आला आपला इनो. इनोमध्ये एकच पॅकेट दोघांमध्ये पण थोडं थोडं टाकायचंय बघा, हा इकडे आणि इकडे पण. खूप छान भन्नाट अशी रेसिपी बनते बरं का आपली. इनो डायरेक्ट मिक्स नाही करणार आहे आपण, हे बघा थोडं थोडं पाणी टाकणार आहे. आणि इथं आता आपण टाइमपास होऊ देणार नाही बरं का, कारण इनो आहे ना लगेच ऍक्टिव्ह होतो. आपण सोडा टाकला तर ऍक्टिव्ह लगेच होत नाही, पण इनो लगेच ऍक्टिव्ह होतो. आपण तिकडं पाणी पण ठेवलंय गरम व्हायला आणि इकडे हे बघा इनो लगेच ऍक्टिव्ह होतोय बघा. एकच डायरेक्शन आहे, असं पूर्ण फेटून घ्यायचंय एक सेकंदासाठी. हे बघा आपण खूप छान अशी भन्नाट अशी रेसिपी बनवतोय. मी हे डब्याला तेल लावून घेतलंय, तिकडे पाणी पण उकळलंय बघा. हे आलं आपलं वाटण. वाटण म्हणजे ते वाटाणा वगैरे. आणि हे बघा हे आपलं इतकी छान रेसिपी बनते ना तुम्हाला सांगते, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. हे बघा आता आपण हे टाकू बरं का. इतकी सुंदर बनते ही रेसिपी, खायलाही पौष्टिक आणि ना दिसायला पण इतकी सुंदर दिसते. बापरे, ग्रीन व्हाईट. हे बघा आपलं पाणी उकळलंय आणि तिकडचं पाणी ते उकळलंच पाहिजे बरं का. आता आपण हे पूर्ण असं व्हाईट याचा लेअर देऊन घेऊ.
मी आता हे हाताने घेते म्हणजे झटपट होऊन जाईल बरं का, कारण आपण सोडा टाकलाय त्यामुळे आपल्याला जास्त वेळ नाही द्यायचा आहे. बघा मी आता हे ठेवून घेते बरं का. बघा आपण ठेवलंय वाफ भरायला, याला आता 12 ते 15 मिनिटं छान वाफ भरू देऊ. अगोदरचे जे 7-8 मिनिटं आहेत ते ना पूर्ण मोठ्या गॅसवर वाफ भरू देऊ आणि नंतरचे 7-8 मिनिटं मीडियम गॅसवर. बघा आपले 14 मिनिटं झाले, आपण चेक करू बरं का आपला ढोकळा. बापरे छान फुललाय बरं का. पण चेक कसं करायचं, आपण असं सुरी टाकून चेक करू बरं का. आपला ढोकळा झाला नाही अजून, कारण आपली सुरी बरबटलेली आली त्यामुळे झाला नाही आपला ढोकळा. अजून 2 मिनिटं चांगला होऊ द्यावा लागेल बरं का. बघा आपण आहे ना 15 मिनिटं झाल्यावर चेक केलं, पण तेव्हा काही झालं नव्हतं बरं का, कारण त्यात वाटाण्याची पेस्ट बनवलेली आपण. आता डायरेक्ट 20 मिनिटं झाले. अरे बापरे खूप छान फुलला आहे. बघू आपण आता चेक करू. हा एकदम मस्त झालाय बरं का आपला. आपण आता हे उतरवून आणि थंड व्हायला ठेवू. हे थंड होईपर्यंत फोडणी बनवून घेऊ.
बोलू नका.
आपण आता फोडणी करून घेऊ. त्या अगोदर या मिरच्या तळू बरं का, हिरव्या मिरच्या तळून घेऊ. मिरच्या तळताना तोंडा उडण्याची शक्यता असते बरं का, लक्षपूर्वक तळायच्या मिरच्या. बघा आपण छान अशी मोहरी टाकू. ही आली आपली 2 चमचे मोहरी, अगदी थोडे असे जिरे आणि हिंग वापरायचे आहे आपल्याला बरं का. मी गॅस बंद केला आहे तेल तापल्यावर. आणि हा आपला कढीपत्ता. गॅस कधीचा बंद केलाय बरं का. झाली आपली फोडणी. किती छान झालाय बघा आपला ढोकळा. आपण याची आता कडा सोडवून घेऊ आणि फोडणी घालू बरं का. बघा झालंय आपलं. आता मी काप पण करून घेतले, आता तुम्हाला दाखवते बरं का कसं झालंय ते. बापरे वाव किती छान झालं बघा. व्हाईट ग्रीन किती सुंदर झालाय बघा आपलं नाश्ता. बघा आपण याच्यावर आता फोडणी टाकून घेऊ. आणि तुम्ही कुठून बघताय हे मला नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा आपण आता यावर फोडणी टाकून घेऊ छान अशी. ही आली आपली फोडणी.